मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य अधिकारी त्याचबरोबर कर्मचाऱ्यांच्या पारिश्रमिक मानधन, अतिकालीन भत्ता, आहार भत्ता, TA DA मध्ये सुधारणा करण्याबाबत एक GR निर्गमित झालेला आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या पारिश्रमिक मानधन, अतिकालिक भत्ता, आहार भत्ता तसेच DA TA मध्ये सुधारणा करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 24 नोव्हेंबर 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील आगामी लोकसभा, विधानसभा तसेच सार्वत्रिक पोटनिवडणूक कामकाजाकरता नियुक्त करण्यात येणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना देय असणारे पारिश्रमिक मानधन, निवडणूक अतिकालिक भत्ता तसेच आहार भत्ता तसेच TA TA मध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. निवडणूक भत्ता सुधारित दर कसा आहे पहा मित्रांनो. अधिकारी कर्मचाऱ्यांचे पदनाम क्षेत्रीय दंडाधिकारी, त्यानंतर मतदान केंद्र अध्यक्ष, मतमोजणी पर्यवेक्षक आणि मतदान अधिकारी, त्यानंतर मतमोजणी सहाय्यक, चतुर्थ श्रेणी कर्मचारी, फिरते पथक, आयकर निरीक्षक, सूक्ष्म निरीक्षक यांना विद्यमान दर आहे 1500, सुधारित दर सुद्धा 1500. विद्यमान दर मतदान केंद्र अध्यक्षाच्या 350 प्रत्येक दिवसाकरता, दिवसाच्या भागाकरता, आता 500 प्रत्येक दिवसाकरता, दिवसाच्या भागाकरता अथवा 2000 रुपये एकत्रित दा. त्यानंतर मतदान अधिकाऱ्याचं 250 प्रत्येक दिवसाकरता, दिवसाच्या भागाकरता, त्यानंतर आता 400 प्रत्येक दिवसाकरता, दिवसाच्या भागाकरता किंवा 1600 एकत्रित एकदा. त्यानंतर मतमोजणी सहाय्यकाच्या 250 प्रत्येक दिवसाच्या करता, इकडे 450 प्रत्येक दिवसाकरिता, चतुर्थ श्रेण्यांचा 200 प्रत्येक दिवसाकरता, त्यानंतर आता 350 प्रत्येक दिवसाकरता किंवा 1400 एकत्रित एकदा. फिरते पथकांकरता वर्ग 1, वर्ग 2 करता 1200 एकत्रित एकदा, वर्ग 3 करता 1000 रुपये एकत्रित एकदा, आता वर्ग 1 व 2 करता 3000 एकत्रित एकदा, वर्ग 3 करता 2000 एकत्रित एकदा, आयकर निरीक्षकाकरता 1200 एकत्रित एकदा, आता 3000 एकत्रित एकदा, सूक्ष्म निरीक्षकाकरता 1000 एकत्रित एकदा, आता आहे 2000 एकत्रित एकदा. त्यानंतर आहार भत्त्याचे सुद्धा दर इथं आपण दाखवत आहोत. अगोदर होता 150 प्रत्येक दिवस किंवा दिवसाच्या भागाकरता, आता आहे 500 रुपये दिवसाकरता किंवा दिवसाच्या भागाकरता. नाही, आणखी आहे हे पहा, अधिकाऱ्यांचे कर्मचाऱ्यांचे पदनाममध्ये आता प्रवास भत्ता 100% आणि आता सुद्धा 100%. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.